आपल्याला आपला शेतकरी बांधव त्याला त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याच्या मालाला चांगला हमीभाव मिळाला पाहिजे, त्याला त्याच्या शेती व्यवसायाला चांगल्या पद्धतीचा जोडधंदा मिळाला पाहिजे. हीच भूमिका महाविकास आघाडीची आहे.
ही निवडणूक ही लोकशाहीसाठी शेवटची निवडणूक आहे. जर लोकशाही टिकवायची असेल, संविधानाचं संरक्षण जर करायचं असेल तर आपल्या सगळेच आपण तळागाळातले आपण सर्वच कार्यकर्ते.
रखवाला, जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.